महिलांच्या गळ्यातले दागिने हिसडा मारून चोरी करणाऱ्या दोन चोऱ्यांचा छडा लावण्यात राधानगरी पोलिसांना यश. मुद्देमालासह दोन आरोपी ताब्यात. न्यायालयात हजर केलं असता सुनावण्यात आली 2 दिवसांची पोलीस कोठडी. चोरीतला सर्व मुद्देमाल केलाय जप्त.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राधानगरी तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चोरणाऱ्या शिरोळ तालुक्यातल्या उमळवाड इथल्या समीर रमजान मकानदार वय 23 आणि सार्थक नितीन तिवडे यांना ताब्यात घेत मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पसार झालेल्या आणखी एका संशयिताचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. 31 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता राधानगरी तालुक्यातल्या चांदेकरवाडी इथल्या अक्काताई तानाजी खोत या 65 वर्षीय वृद्ध महिला चांदेकरवाडी बाचणी या रस्त्यावरून चालत जात असताना संशयित समीर मकानदार यानं सार्थक तिवडे याच्यासह अन्य एका साथीदाराच्या मदतीनं दुचाकीवरून पाठीमागून येऊन अक्काताई खोत यांच्या गळ्यातील 1 तोळे वजनाचे मणिमंगळसूत्र, 5 ग्रॅमचा सोन्याचा गुंड असा 1,35,000चा मुद्देमाल हिसडा मारून लंपास केला होता. 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमाराला सोन्याची शिरोली इथल्या 72 वर्षीय वृद्ध महिला रुक्मिणी राऊत ह्या आपल्या पान शॉपमध्ये बसल्या होत्या. संशयितांनी दुचाकीवरून पानशॉपमध्ये जाऊन चॉकलेट मागण्याच्या बहाण्यानं रुक्मिणी यांच्या गळ्यातले 6 ग्रॅम वजनाचे 42,000 रुपये किमतीचे मणिमंगळसूत्र हिसडा मारून पळवून नेलं होतं. या प्रकरणी राधानगरी पोलिसात अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या जबरी चोरीची दखल घेत स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी पथक तयार करून चांदेकरवाडी, बाचणी, सोन्याची शिरोली परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली. यामध्ये संशयितांचं CCTV footage प्राप्त झालं होतं. यातल्या संशयितांची ओळख पटवण्याचं काम सुरू असताना कागल पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार युवराज पाटील यांनी संशयित चोरट्यांची माहिती राधानगरी पोलिसांना दिली. राधानगरी पोलिसांनी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी संशयित समीर मकानदार याला शिरोळ तालुक्यातल्या उमळवाड फाट्यावरून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी करत चांदेकरवाडी आणि सोन्याची शिरोली इथल्या चोऱ्या दोन सहकाऱ्यांच्या मदतीनं केल्या असल्याचं कबूल केलं. यापैकी सार्थक तिवडे याला ताब्यात घेतलं असून अन्य एका संशयिताचा तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत.